काय झालंय का अनु? होय का डोकं धरून बसली? डोकं दुखायला लागले का तुझं?
काडी लावा व्हिडिओला.
व्हिडिओला काढी लावा मग त्या. अगं नीट बोल की जरा, काय प्रॉब्लेम काय झालाय तुला ती विचारलंय मी.
2 दिवस झालं व्हिडिओ नाही तर काढलं का उगाच विनाकारण तयार हो व्हिडिओ काढायचा. आता 1-2 तास झालं मी तुमच्या अगोदर तयार झाले आणि आता काय म्हणताय तुम्ही स्क्रिप्ट नाही.
अगं पण त्याला स्क्रिप्ट लागते.
2 दिवस काय बोंबलत होतं?
काय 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 बोंबलत होतो काय कशी?
काय करत व्हिडिओ नाही तर व्हिडिओ नाही तर तयार झाली नाही.
आता इथं आल्यानंतर निसर्ग असं छान वातावरणात काहीतरी होईल ना.
घरात काय रील बघण्यापेक्षा काहीतरी करावं ना पोटा पाण्याचं.
काल हिला 6 वाजता मी सांगितलं होतं आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून.
6 वाजता काय झालं मग नंतर?
तू नको म्हणली. मग आज दिवसभर पाऊस चालू होता.
मग काल नव्हता का 6 वाजता पडला?
आणि मग आता आता पावसाने जरा विश्रांती पडला होता की.
6 वाजता पडला नव्हता का? हा मग.
आजचं सांगतोय मी. पावसाने विश्रांती घेतली म्हणून बाहेर आलोय आता. आणि माझ्यापेक्षा जास्त आज आणून मनावर घेतलंय. आणि ज्या ज्यावेळी असं मनावर घेते त्या त्यावेळी चिडचिड करायला ही सुरुवात करते. काय झालं आणि काय झालं आणि व्हिडिओ बनवा, त्याला दम धीर, त्याला विचार करावा लागतंय, स्क्रिप्ट असते.
हम्म.
का आलं का लगेचच काय तोंडाला येईल ते बोलायचं आहे का? होय अनु? मग असं काय बोललं का लगेच नाराज होते.
जा सोडा.
एवढा राग, एवढा बेकार राग आहे ना, सगळं लय खतरनाक राग आहे.
हम्म.
आणि मी बऱ्याच वेळात सांगतोय मी, रागाला कंट्रोल कर, जपून बोलत जा, जपून शब्द वापरत जा. पण
का तुम्हाला शिवाय देते?
शिव्या देत नाही, पण हे असं कष्ट काय तर काढते, काय तर बोल.
मग काय जपून बोलत जा, जपून शब्द वापरत जा.
भांडणाचंच म्हणजे जी शब्द येते ती भांडणाचंच येतात ना.
नका बोलू मग जावा.
झालं, टोकाचा निर्णय घेतला डायरेक्ट हिनं, जावा बोलू नका. अगं पण अनु, एवढ्या साध्या साध्या गोष्टीसाठी नाराज होण्यात काय अर्थ आहे ग?
बनवा बनवा.
हा.
माझं काय, जेव्हा बनवायचं तेव्हा बनवा. परत रडत बसायचं, खाली गेले अकाउंट, व्हिडिओ व्हायरल होत नाही तर.
आता मग
आणि अकाउंट चांगला असलं पण वाटत नाही.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी नदीच्या किनाऱ्यावर आलोय. पाऊस थांबलाय, ऊन पडलंय, छान वाटायला लागलंय, वातावरण तर मस्त झालंय बघा.
निसर्ग दाखवा तिकडं.
आणि बघा असं छान वातावरण आहे.
कळलं का?
मग ते आणि एक काय म्हणतात त्याला, मच्छीमार काय म्हणायचं काय म्हणतात
सूर्यकांत. मार.
एक हा ते माणूस तिथं जाळं टाकायला लागला. इकडं बांधास दिसते का तुम्हाला? ते असं जाळं टाकून आता इकडं शेवट करते तिकडं नेऊन आता. होय. आणि कधी तुला मारलं ग?
माहित नाही काय कधी मारलं ते.
कधी?
तुमचे झाले की हाताचे काढ.
हे असलं मोठं खोटं बोलायचं तेवढं हिला येते काय मग? अगं जरा पटल असं पटल असं तीच तू सांग की.
तर जीवाला जरा घाबरा, मारले का नाही मी म्हणून. तू सांग.
ते मगा ना आपण झूम केलं होतं का ते दाखवायला, तसंच असं इकडं आपण कॅमेरा घेतला होता, ते जर ते झूम आउटच केलं नाही.
मग करा की व्यवस्थित, ते पण सांगावं लागते आता तुम्हाला.
केलं की आता केलंय, पण मगाच सांगतोय मी.
मग
तर करतो आम्ही तयारी व्हिडिओची, स्क्रिप्ट तयार करून एक छान असा शॉर्ट व्हिडिओ तयार करतो. आणि 2 दिवस झालं, म्हणजे एक कालचाच एक व्हिडिओ, कालचा दिवस टाकला नाही वाटतं मला, तर 2 दिवस असं वाटतंय, पण तुलाच माहिती आहे आता ते काय.
किती दिवस झाले व्हिडिओ नाही तर?
2 दिवस का कालचा दिवस, कालचा नाचचा 2 दिवस झाला आता करतोय. तर सपोर्ट करा. काय म्हणायचं आहे तुला?
किती एनर्जी तुमच्या शब्दात, सपोर्ट करा. ती घरी जाऊन तसलं थोबड करायचं.
अगं थोबाडन येईन म्हणायचं बंद कर ग, तुला जरा नीट बोलत जा जरा इज्जतीचं.
बोलू नका.
हे असलं फालतू बोलायचं.